अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत. सर्वप्रथम सर्वांना आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या CM news परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त महात्मा गांधी निवासी अपंग विद्यालय सिडको तसेच ज्ञानगंगा विकास प्राथमिक शाळा सिडको यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. सकाळी या ठिकाणी ज्ञानगंगा विकास प्राथमिक शाळा सिडको या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी महात्मा गांधी निवासी अपंग विद्यालय या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जो विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यानिमित्त आपण या ज्ञानगंगा विकास प्राथमिक शाळा सिडकोचे या ठिकाणी प्राध्यापक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो.
सर्वप्रथम मी प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त या आमच्या ज्ञानगंगा विकास प्राथमिक शाळेत आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आमच्याकडे बाजूला निवासी दिव्यांग अपंग विद्यालय या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आम्ही दोघे मिळून या ज्ञानगंगा विकास प्राथमिक शाळा आणि ही अपंग विद्यालय या दोन शाळेचा एकत्रित या ठिकाणी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता, हा सांस्कृतिक कार्यक्रम. आणि यामध्ये सर्वप्रथम आम्ही प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्यांना या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या मुलांच्या चिमुकल्या मुलांचा या ठिकाणी आम्ही कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. ज्ञानगंगा विकास प्राथमिक शाळेकडून सगळ्या भारतवासियांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा.
महात्मा गांधी निवासी अपंग विद्यालय सिडको या ठिकाणी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी ध्वजारोहणाच्या नंतर या ठिकाणी विविध गुणदर्शनाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त आपण काही शाळेच्या शिक्षकांची आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण याविषयी?
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय आमच्या शाळेतर्फे सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा आमच्या शाळेतर्फे देत आहोत. आणि ध्वजारोहण झाल्यानंतर आमच्या शाळेतर्फे हे दिव्यांग विद्यार्थी आहेत आमच्या शाळेमध्ये आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना वेगवेगळे कलागुण विकसित व्हावं हे आमच्या शाळेतर्फे हे ध्येय असते. आणि ध्येय असल्यामुळे आम्ही असे स्वातंत्र्य दिन असो, प्रजासत्ताक दिन असो आणि असे विविध गुणदर्शनाचे आम्ही विद्यार्थ्याकडून आम्ही वेगवेगळे कला सादर करून घेतो आणि त्या निमित्तानं आमच्या शाळेतर्फे सर्व भारतीय वासियांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
खरोखर या ठिकाणी महात्मा गांधी अपंग विद्यालय येथे लहान लहान दिव्यांग बालक आहेत. त्यांनी जो भारताविषयी प्रेम, जे आपल्या देशाविषयी असणारं प्रेम या ठिकाणी आपल्या गाण्यातून, मनोरंजनातून दाखवलेलं आहे आणि जेणेकरून या बालकांमध्ये देखील देशप्रेम जागृत व्हावं, देशाविषयी भक्ती जागृत व्हावी याकरता या ठिकाणी महात्मा गांधी निवासी अपंग विद्यालय विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम ठेवला होता. असे नेहमी त्यांनी कार्यक्रम ठेवतात जेणेकरून विद्यार्थ्यांना देखील देशप्रेम वाढावं. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.